नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत तेलपोळी. अगदी बेलण्याचा वगैरे वापर न करता, पुरण न वाटता एकदम सोप्या पद्धतीत तोंडात टाकता विरघळणारी अशी आपण ही तेलपोळी करणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुमचीसुद्धा अशी टम्म फुगणाऱ्या पोळ्या होतील. आता बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे, अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारी भरपूर सारण भरून ही आपली तेलाची पोळी तयार झालेली आहे. आता तुम्हाला इथे बघितल्यानंतर समजत असेल, पुरणसुद्धा बघून घ्या, अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे, पोळ्या सगळ्या टम्म फुगलेल्या आहेत. आता ह्या परफेक्ट अशा पोळ्या कशा करायच्या हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आपल्याला पुरणपोळी करण्यासाठी हवी असते ती म्हणजे चणा डाळ. तर इथं 1 वाटी इतकी चणा डाळ घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण जर म्हणालात तर पाव किलो इतकी चणा डाळ घेतलेली आहे. आता चणा डाळ ना खराब होऊ नये म्हणून ह्याला पावडर वगैरे लावलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला ही स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवायची आहे. जसं बघू शकता इथे हाताने मी चोळेल तसं तसं पाणी आपल्या इथं खराब निघत आहे, म्हणजे पांढरं निघतंय. आता हे पाणी बदलून मी 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ अशी ही डाळ धुतलेली आहे. तर काही जण बघा डाळ भिजत घालतात म्हणजे लवकर शिजते म्हणून, तर इथे मी डाळ भिजत घालणार नाही कारण का माझ्याकडे वेळ नाही. तुमच्याकडे जर वेळ असेल डाळ भिजत घालून केला तरीसुद्धा चालेल. तर आता आपली डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर डाळ शिजत घालायची. त्याच्यासाठी इथे कुकर घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आपण डाळ जी होती ना ती कुकरमध्ये घालणार आहोत आणि मग आपल्याला घालायचं आहे पाणी. साधारण 2 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. अर्धी पळी इतकं तेल घालूया म्हणजे आपली डाळ छान शिजेल. थोडीशी हळद घालूया म्हणजे कलर छान पोळ्यांना येईल. मग हे मिक्स करून कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्या 5 शिट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे आपली एकदम मऊसूत अशी डाळ शिजेल. आता आपला इथे कुकर तर तयार आहे. गॅस चालू करून कुकर ठेवला आणि शिट्टी आपल्याला घालायला विसरायची नाही. शेवटी शिट्टी घालून घेतली आणि आता हिच्या 5 शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊयात. तर इथं खाली मी एक कपडा घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी घातलं आणि परात ठेवली, म्हणजे पीठ मळत असताना आपली परात सरकायला नको म्हणून. याची पुरणपोळी करण्यासाठी बघा मैदा वापरतात, तर मी अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ वापरत आहे. तुम्ही पूर्णपणे मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. तर 1 वाटी इथं मैदा चाळून घेतला, नंतर 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि एक पाव चमच इतकी हळद, म्हणजे आपल्या पोळ्यांना कलर छान येईल. आता हे सुके जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्याच्या अगोदर ना मी हळद न वापरता फक्त ओनली गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत, याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून इथं पीठ मळलेलं आहे, पण पीठ आपलं बरंच असं घट्ट आहे. तर आपल्याला पाणी घेऊन असं छान असं मर्दून पीठ घ्यायचं आहे. जितकं पीठ छान मळाल तितक्या पोळ्या फुटणार नाहीत, अगदी मऊ लुसलुशीत होतील.
आपल्याला पीठ एकदम पातळसर करायचं आहे, जरा कुठेसुद्धा घट्ट ठेवायचं नाही, कारण तेलपोळी करत असल्यामुळे पीठ हे पातळ लागतं. तर बघू शकता इथे किती पातळ पीठ झालेलं आहे. वरनं अर्धी पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि परत हे पीठ मरदून घेत आहे. आपल्याला होता होईल इतकं हे पीठ पातळ असं करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला इथं माझ्या हातामध्ये समजत असेल हे पीठ किती पातळ झालेलं आहे. तर आता आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी तेल घातलेलं आहे आणि आपण मळलेलं पीठ ना ते ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. ते सुद्धा बघा आपल्याला तेलामध्येच ठेवायचं आहे. तेलपोळी करत असल्यामुळे आपल्याला जरा तेलाचा वापर जास्त करायचा आहे. तर आता मस्तपैकी पीठ मळून झालं तर ह्या बाउलमध्ये काढून झाकण ठेवून आपण एक बाजूला ठेवूयात, म्हणजे आपलं पीठ छान असं भिजलं जाईल. तर तोपर्यंत बघा 5 शिट्ट्या झाल्यात, मऊसूत आपली डाळ शिजलेली आहे. तर आपण पुरण हे वाटून घेणार नाही आहोत, त्याच्यासाठी आपल्याला डाळ ही पूर्ण शिजलेली हवी. जर तुमची डाळ शिजलेली नसेल, कच्ची असेल थोडीशी, तर तुम्हाला मात्र पुरण करूनच घ्यावं लागेल. तर बघू शकता तुम्हाला इथे समजत असेल डाळ किती मस्त अशी शिजलेली आहे, पूर्ण हिथंच मॅश होते. तर आता आपल्याला एका चाळणीवरती डाळ ही गाळून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते निघून जाईल. आता आपण डाळीला चरका देऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवले. मग आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये गूळ. तर गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी 1 वाटी चणा डाळ घेतली होती का नाही, त्याच्यासाठी पाऊण वाटी इतका गूळ घेतलेला आहे. तर आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता, जर पोळी तुम्हाला गोड कमी हवी असेल तर. पण पोळी ही आणखीन गोड हवी असेल तर 1 वाटी गूळ घातला तरीसुद्धा चालेल, पण 1 वाटी चणा डाळसाठी पाऊण वाटी गूळ हा परफेक्ट असं प्रमाण आहे. नंतर बघा आपल्याला मध्यम गॅसवरती छान असं मिक्स करत जायचं आहे. गूळ जसजसा वितळत जाईल तसतसं हे पातळ होत जातं, घाबरून जायचं नाही, सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्हाला आता इथे थोडं आणखीन घट्ट झालेलं दिसत असेल. तर आपल्याला हे पुरण पूर्णपणे घट्ट करून घ्यायचं नाही, कारण आपण तेल पोळी करत असल्यामुळे ना तर आपल्याला हे थोडंसं सैलसर पुरण हवं आहे. तर आता छान असं पुरण झालेलं आहे. मग बघा मी पळी घेऊन छान असं मॅश करत आहे. तुम्ही पावभाजीचा मॅशर असतोय त्याने मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता इथे मी गॅस आपला चालूच आहे, फक्त बारीक गॅस केलेला आहे आणि अशा प्रकारे मॅश करत आहे, म्हणजे आपल्याला पुरण वाटायची गरज पडणार नाही. मग शेवटी बघा आपल्याला एक चुटकीभर इतकं मीठ घालायचं आहे आणि वेलची पावडर एक अर्धा चमच घालायची आहे. ह्याने छान असा आपल्या पोळ्यांना फ्लेवर येतो. मग बघा परत आपल्याला अशा प्रकारेच मिक्स करत राहायचं आहे, कारण ही डाळ जी शिजवलेली आहे त्याचं आपण पुरण म्हणजेच की वाटून किंवा चाळून घेणार नाही. डाळ आपली एकदम मऊसूत शिजल्यामुळे ही ते जरासुद्धा हार्ड जात नाही, एकदम मऊसूत असं पुरण होतं, वाटायची काहीच गरज पडत नाही. तर बघा आपलं हे पुरण सैलसर तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला हे पुरण असं सैलसरच हवंय, घट्ट करून घ्यायचं नाही आहे. तर इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. बघा एकदम मऊसूत, अगदी आपण पुरण वाटून घेतलंय का असं झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर थोडंसं घट्टसर असं होतं, त्याच्यामुळे ह्या स्टेपला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपलं पुरण तयार झालंय. आता तयार पुरण ना बघू शकता इथं मी एका बाउलमध्ये काढले, थोडंसं असं घट्ट झालेलं आहे, कारण हे थंड झाल्यानंतर पुरण घट्ट होतं.
आता आपण डाळीला चरका देऊसपर्यंत ना पीठसुद्धा आपलं छानसर भिजलेलं आहे. बघू शकता असं आपलं पीठ तयार झालं पाहिजे. ओढल्यानंतर इतकं पातळ आपलं पीठ हवं आहे. आता आपण पोळ्या करायला घेणार आहोत. तर एका वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, तेलाचा हात घ्यायचा आहे आणि मग हे पीठ आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे, नाहीतर हे पीठ ना हाताला खूप चिटकतं. हे मैदा ह्याच्यामध्ये घातल्यामुळे मैदा खूप चिकट असतो. आता आपल्याला पुरणपोळीसाठी हुंडा करायचा आहे. तर बघा छान असा एक मी गोळा घेतलेला आहे. आता पोळ्या तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात तितक्या आकारामध्ये तुम्ही हुंडा घेऊ शकता. पण कणकेचा हुंडा जरा कमी घ्यायचा आणि पुरण भरपूर असं भरायचं. बघू शकता इथे माझं पुरण किती भरलेलं आहे आणि कणकेचा हुंडा कमी आहे. मग आपल्याला हुंडा करून घ्यायचा आहे. बघा पीठ आपलं पातळ असल्यामुळे हुंडा सहज करायला येतो आणि जे वरती एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी इथं काढून घेत आहे. तुम्ही नाही काढून घेतला तिथंच दुमडला तरीसुद्धा चालेल. आपण तेलपोळी करत असल्यामुळे इथं आपल्याला हवी प्लॅस्टिक सीट आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलपोळी करण्यासाठी बघा सेपरेट असा पत्रा असतो. तर ही तेलपोळी ना आमच्याकडे जास्त केली जाते, म्हणजे कर्नाटक भागामध्ये ना जास्त तेलपोळी केली जाते. तर माझ्या घरी गावी आहे हा पत्रा, मी गेल्यानंतर कधीतरी व्हिडिओ शूट केला तर मी तुम्हाला नक्की तो पत्रा दाखवेल तेलपोळी करण्याचा कसा असतो. तर मी बाहेर राहत असल्यामुळे आत्ता माझ्याकडे तो पत्रा नाही आहे, तर म्हणून इथं मी प्लॅस्टिक सीट वापरलेले आहे. पुरणपोळीचा केलेला हुंडा आपल्याला त्या प्लॅस्टिक सीटवरती ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे. अलगद हाताने पसरायचा आहे. बघू शकता हाताला तेल लावून घ्यायचं आणि मग परत हा आपल्याला पसरून घ्यायचा आहे. बघू शकता पातळसर अशी पोळी करून घेतलेली आहे. कडा वगैरे आपल्याला सगळ्या ह्याच्या पातळ करून घ्यायचे आहेत. बघा छान अशी आपली बेलन न वापरता पोळी थापून झालेली आहे. तर एकदम आहे का नाही सोपी पद्धत. आता चला ही पोळी आपण भाजून सुद्धा घेऊया. बघा गॅस चालू करून तवा ठेवलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पहिली पोळी जी असते ना ती तव्याला चिटकून बसते, म्हणून अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. मग बघा आपल्याला पोळी कशा प्रकारे टाकायची आहे. ती प्लॅस्टिक सीट आपल्याला अशीच उचलायची आहे आणि तव्यावरती पालथी घालायची आहे. म्हणजे जसं आपण धपाट्याला रुमाल उचलतो आणि टाकतो ना अगदी तसं करायचं आहे. पण प्लॅस्टिक सीट लगेच आपल्याला उचलून घ्यायची आहे. नंतर बघा आपल्याला दोन्ही बाजू तेल लावून पोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप वापरला तरीसुद्धा चालेल. बघू शकता पोळी किती टम्म फुगलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. ही तेलपोळी ना खायला एकदम चवीला भारी लागते बरं का. पोळी इथं भाजून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायची आहे, म्हणजेच की खालनं घामेजली जाणार नाही. तर तुम्हाला इथे आणखीन एक पोळी करून दाखवत आहे. म्हणजे जर हाताने थापून पोळी करायला येत नसेल किंवा प्लॅस्टिक सीट वापरायची नसेल तर त्यांच्यासाठी बेलन वापरून पोलीपाटावरच आपण पोळी करणार आहोत. तर हुंडा बघा कसा करून घ्यायचा आहे. कणकेचा हुंडा जरा कमी आणि आपला पुरणाचा जास्त. आणि बघा अगोदर मी पीठ एक्स्ट्राचं काढून दाखवलं होतं, आता इथे काढून दाखवलेलं नाही, तिथेच दुमडलेलं आहे. आता आपण पोलीपाटावर बेलण्याचा वापर करून पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला पोलीपाटाला तेल लावून घ्यायचं, आपण केलेला हुंडा ठेवून थोडासा पसरून घ्यायचा हातानेच. मग बघा आपल्याला पोळी ही पलटी करायची नाही, म्हणजे आपण पीठ लावलेली पोळी कशी अलटी पलटी करून लाटतो तशी लाटायची नाही.
बेलण्याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पोळीपाटच आपल्याला गोल गोल फिरवून अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला हाताने पोळी थापायला जमत नसेल तर तुम्ही बेलण्याने सुद्धा अशा प्रकारे पोळी करू शकता. बघा, वेळ लागत नाही, लगेच पोळी ही पसरली जाते कारण पीठ पातळ असल्यामुळे. बघा, ही पोळी उचलण्याची पण एक वेगळी पद्धत असते. हाताने तर तेलाची पोळी उचलता येणार नाही. मग बघा, बेलण्याने एक बाजू उचलून बेलण्यावर ठेवायची आणि मग गोल गोल बेलणं फिरवत जायचं. तशाच प्रकारे आपल्याला तेच बेलणं ना तव्यावरती नेऊन असंच आपल्याला अलगद पसरवत जायचं आहे. आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसलंच असेल, बघू शकता ती सुद्धा आपली पोळी टम्म फुगते. जर तुम्हाला हाताने थापून पोळी येत नसेल तर तुम्ही बेलण्याने सुद्धा लाटू शकता. तर बेलण्याने बघा पोळी तव्यामध्ये घालण्याची एक विशिष्ट पद्धती म्हणजे अशी, एका बाजूने बेलणं दुसऱ्या बाजूला घेऊन जायचं तर तशी आपली पोळी ही तव्यामध्ये पसरली जाते. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. पण तुम्हाला इथे एक टिप्स सांगायची आहे, ते म्हणजे की पीठ तुमचं जर एकदम पातळ असेल कणिक आणि जर तुम्ही पुरण हे घट्ट केलात तर अशी पोळी जमणार नाही, कारण पुरण हे सगळीकडे पसरलं जाणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पुरणसुद्धा पातळसरच असं करायचं आहे. आता इथे भरपूर अशा मी टिप्स सांगितल्या आणि तुम्हाला भरपूर अशा पोळ्यासुद्धा दाखवल्या, ज्या की सगळ्या पोळ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. मी काही वेगळं सांगायची गरज नाही. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारी आपली इथं पुरणपोळी झालेली आहे. तर बघा, गरमागरम पुरणपोळी, त्याच्यावरती तूप खायला कोणाला आवडणार नाही. तर आता नागपंचमीचा सण येतोय, तर आमच्याकडे तर नागपंचमीच्या सणाला अशी ही तेलपोळी केली जाते. कोणाकोणाकडे ही तेलपोळी केली जाते मला नक्की कमेंट करून सांगा. मग आहे का नाही एकदम सोपी पद्धत पुरणपोळी करण्याची. जरी तुम्ही नवं शिकाऊ असाल, पहिल्यांदा जरी ही पोळी करायला घेतलात तरीसुद्धा जमणार. भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, कुठेही बिघडण्यासारखं काहीच नाही, फक्त सांगितलेले इथं टिप्स फॉलो करा. मी आता वरून तरी पोळी बघितलात तर आतून सुद्धा आपण पोळी बघूयात. तर बघा, इथं मोडलेली आहे मी पोळी, कडेपर्यंत टचून पुरण भरलेली आपली इथं पुरणपोळी तयार झालेली आहे. मग ही तुम्हाला तेलपोळी बेलन न वापरता आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हो, रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, एकदम फ्रीमध्ये आहे. चला पुन्हा भेटू नवीन अशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.